आणि शेतकरी कुटुंबामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी प्रामाणिकपणे कष्ट केले, शेतीचा व्यवसाय केला आणि शेतीच्या व्यवसायामधून 2 एकर शेती असताना 2 एकर शेतीची खऱ्या अर्थानं ज्यांनी 40 एकरची शेती केली ते आमचे धोंडीभाऊ शेठ यांना खरं तर तिथं शिवी अडसली. जरा लावा ते, जरा ते लावा, टेप लावा.
हिसाब दाखवावा. मी एकट्या होतो त्याला नाडायला, त्याला म्हणा हा फकड्या त्या धोंडीभाऊ आमच्या गावचा कोण आहे, तुतारी फुतारीचा कोण अध्यक्ष आहे. हा हिसाब दाखवावा. मी एकट्या होतो त्याला नाडायला, त्याला म्हणा हा फकड्या त्या धोंडीभाऊ आमच्या गावचा कोण आहे, तुतारी फुतारीचा कोण अध्यक्ष आहे. हा
इथं शिवी अशी गलीची आहे, त्याच्यामुळे ती क्लिप तिथं शिवी आल्याच्या नंतर कट केली.
अरे दादा, तुला शिवी द्यायची तर धोंडीभाऊ शेठ कशाला देतो? तो शांत माणूस आहे. जर तुला शिवी द्यायची तर भाऊ भापकरला शिवी देऊन बघ, मग तुला काय वाटतं ते समजेल. हा, उगाच फालतूगिरी करू नका आणि एकमेकाचं ऐकून भांडणतांडा करू नका. धोंडीभाऊ शेट्टी सांगितल्याप्रमाणे प्रामाणिकपणे शेतीमध्ये कष्ट केले, 2 एकरची 40 एकर शेती केली, आज प्रगतीपथावर आहे. अरे ज्या पक्षाचे 8 खासदार आहेत त्याचं तालुका प्रमुख म्हणून ते आज या ठिकाणी काम करतात आणि तुमच्या पक्षाचं इनमिन तीनमिन एकच खासदार आहे. जरा आपली लायकी ओळखा, कोणाला काय बोलावं याचं जरा ज्ञान ठेवा. तरी त्या माणसाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी उत्तर दिलं नाही. याचा अर्थ तुम्ही आता काल काय म्हणले तर काय काळे झेंडे दाखवणार, अमुक करणार तमुक करणार, आहे का ताकद आहे का? मी आलोय ना, या या गरिबांना शिव्या देता काय करता काय? जरा चांगल्याचा नाद करा रे, नाद करायचं तर चांगल्याचा नाद करा, व शांत माणसाचा नाद करत जाऊ नका. ही तुम्हाला मी आग्रहाची विनंती करतो, शांतता ठेवा. आम्हाला वाटतं गाव आमच्या ताब्यात आहे, गावामध्ये कुठल्या प्रकारे भांडणतंटा होऊ नये म्हणून आम्ही शांतता घेतो. याचा अर्थ आमची दुर्बलता आहे तुम्ही असं समजू नका. ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला मग समोरासमोर आम्ही हे करायला तयार आहोत. म्हणून आता वार करायला शिकला तर घाव सोसायला पण शिका. आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करताय त्या आमच्या ह्या मारुती मंदिराचे जे जे पैसे तुमच्याकडे आहेत ना, दामदुप्पट जे काही झाले असतील त्याचं उत्तर घेऊन या. आहे का आजूबाजूला ऐकत असाल तुम्ही तर कृपया ते घ्या, त्याची नोंद घ्या. असो, खऱ्या अर्थानं ही निवडणूक या ठिकाणी आज 3 पक्षांची निवडणूक आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसच्या या तिन्ही महाविकास आघाडीच्या वतीने खऱ्या अर्थाने निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. हे.